कसोटे मॅडम, आपल्या शासकीय महाविद्यालयाचे श्री निर्गुंडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सर्व प्रमुख तालुक्यातील कार्यकर्ते की ज्यांना आज मुद्दाम इथे निमंत्रित केलेलं आहे आणि आपल्या अनेक शाळांचे मुख्याध्यापक, उच्च माध्यमिकचे मुख्याध्यापक आणि ज्यांना निमंत्रित केलेले आहेत सर्व उपस्थित अधिकारी, पत्रकार बंधूंनो आणि मित्रांनो. बंधूंनो, गेल्या महिन्याभरापासून मला वाटते ही तिसरी आमची बैठक आहे. दोन्ही बैठका कोल्हापूरमध्ये झालेल्या होत्या आणि आजची बैठक आपण कागलमध्ये घेतलेली आहे. उद्देश इतकाच आहे की महिलांच्या मध्ये ज्याचा उल्लेख मगाशी गवळी सरांनी आपल्या निवेदनामध्ये केला की वयोगट 9 ते 26 लग्न होईतोपर्यंत आपण महिलांना जर गर्भाशयाच्या पिशवीला जो कॅन्सर होतो त्यासाठी जर लस दिली तर ती अतिशय प्रभावी लस आहे असं WHOनं आता जाहीर केलेलं आहे. आणि 90-95% अशा लस घेतलेल्या महिलांना हा कॅन्सर होत नाही हे सिद्ध झालेलं आहे. आता राहता राहिला जो दुसरा कॅन्सरचा प्रकार आहे तो स्तनाचा ब्रेस्ट कॅन्सर, त्याची लस परवाच आपले केंद्रीय आरोग्यमंत्री जाहीर केलं आहे की अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि ती लस जर निर्मिती झाली तर 90% महिलांना ब्रेस्टचा आणि गर्भाशयाचा पिशवीचा जो कॅन्सर होतो त्याला फार मोठ्या प्रमाणात आळा बसेल असं आमचं मत आहे. आणि म्हणून ही लस हा काय शासकीय कार्यक्रम नाही, हा शासकीय अधिकाऱ्यांच्या वतीनं राबवायचा सामाजिक सेवेचा हा एक कार्यक्रम आहे. आता ही ज्यावेळी मी जाहीर केलं वैद्यकीय शिक्षण खात्याचा मंत्री म्हणून, तेव्हा जिल्ह्यातील सर्वच या महिलांना आपण करायचं ठरवलं आणि दोन बैठकामध्ये आपण आकडेवारी केली तर मला वाटते 2.5 लाख शंकर मॅडम नाही आले, 2.5 लाख असं 2.5 लाख महिलांची जिल्ह्यात 2.5 लाख 9 ते 26 वयोगटातील मुलींची संख्या ही निघालेली आहे. त्यामध्ये आपण आज 8 मार्चपासून महिला दिनापासून आपण कागल तालुका हा मला वाटते 16,000 16,965 हे शाळेतल्या आणि शाळेबाहेरच्या सुद्धा असल्या तरी सुद्धा आपण आशाताईंना वगैरे कामाला लावून आपण घेतलं पाहिजे. ज्यांनी शाळा सोडली त्यांनाही यामध्ये समावेश केला पाहिजे. आता जी आपली बैठक आहे तर आपण कागल तालुक्याच्या लशीला देणारे देणगीदार हे आता प्राप्त झालेले आहेत, म्हणजे सगळे मिळालेले आहेत. आता त्यासाठी काय देणगीदार शोधण्याची गरज नाही. म्हणजे आता आमच्या पोटातील निश्वास सोडा, तुम्हाला आर्थिक काही सोर्स नाही. आता एका लशीची किंमत आहे 2000. नंतर आम्ही त्या सिरमच्या आदर पुनावर चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं 1280. तर आमचा आणखीन प्रयत्न आहे, अजितदादा पवार स्वतः जर बोलले तर ते 1100वर सुद्धा येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तो आता आमचा भाग आहे. आता आपल्याला 3 गोष्टी करायला लागणार आहेत, म्हणून आज आपण ही बैठक बोलावलेली आहे. त्या मुलींच्या पालकाची संमती यासाठी आपण संमतीपत्र आज आणलेले आहे. त्यामुळे धोका काही नाही, परंतु कधीतरी त्याला लालसरपणा येणं, मुली घाबरतात. आता आपण जशी लस बाकीच्या टोचल्या तसं इंजेक्शन आहे ते, तर त्यासाठी शाळेत द्यायची, काय प्राथमिक आरोग्य केंद्रात द्यायची, काय ग्रामीण आरोग्य केंद्रात द्यायची, त्यानंतर त्याला नाश्ता द्यायचा आहे, त्यानंतर त्याला 5-10 मिनिटं थांबवून घ्यायचं आहे आणि पालकांनीच त्याला मुलीला घेऊन यायचं आहे आणि लस झाल्यानंतर पालकांनीच घेऊन जायचं आहे. हे आपल्याला करावं लागेल, कारण आपण स्वतःहून न करता आपण ते पालकांना समजावून घ्यावं सांगावं लागेल. माझी शिक्षकांना, मुख्याध्यापकांना, आमच्या आरोग्य अधिकाऱ्यांना विनंती आहे की त्या मुलींच्या पालकांची संमती घेणं, त्या दिवशी शाळेत करायचं असेल तर शाळेत आपण करू शकता, त्याची कोल्ड चेन व्यवस्थित ठेवली पाहिजे, त्याची व्यवस्था सगळ्या आरोग्य विभागाने केली पाहिजे, कारण त्याला त्या तापमानामध्ये ठेवलं पाहिजे. त्यानंतर तिची लस दिली की त्या मुलीला 5-10 मिनिटं बसवून तिला नाश्ता देऊनच घरी सोडलं पाहिजे. आणि 8 मार्चला महिला दिन आहे, त्याविषयी आपण ही सुरुवात करणार आहोत. आणि लवकरात लवकर कागल तालुका झाला की टप्प्याटप्प्याने आपण आपला जिल्हा संपवणार आहोत. आताच मुन्ना माडकर तुम्हाला पत्र प्राप्त झालं, त्यांनी सांगितलं की कागल तालुका झाला की करवीर घ्या, तर कागल तालुका झाला की आपण करवीर घेऊ. आणि करवीरच्या मतदारसंघ त्यांचा जो दक्षिण आहे आणि कोल्हापूर शहर आहे तिथून सुरुवात करावी अशी त्यांनी विनंती मला केलेली आहे. वास्तविक ही कल्पना मला कशी सुचली की माझा आणि आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकरांचा सत्कार आपल्या डॉक्टरांचं एक असोसिएशन आहे कोल्हापूरला, त्याचं ऑफिस बेलबागमध्ये त्यांचं ऑफिस आहे आणि तिथं त्यांनी आमच्या सत्काराला बोलवलं आणि तिथं राधिका जोशी यांची एक NGO आहे, त्या चालवतात आणि त्या महिन्याला काही 2 महिन्याला 500 मुलींना ही लस टोचतात. आणि मग त्या लशीची माहिती पूर्णपणानं मला अवगत झाली. मी मुंबईला गेलो, मुंबईला सगळ्या मोठ्या मोठ्या डॉक्टरांशी चर्चा केली आणि लस किती उपयुक्त आहे समजल्यानंतर आपण याचा प्रयोग करायचा आपण ठरवलं आणि या मुलींना कोणत्याही परिस्थितीत हा दिलासा द्यायचा आपण ठरवलेला आहे. तर आता माझी जी भूमिका होती ती आपल्यासमोर मांडलेली आहे. आता आपल्याकडे माझ्या ज्या अपेक्षा आहेत की सुरुवात कुठून करायची, कारण 16,000 काही एका वेळेला आपण करू शकणार नाही. की पहिल्यांदा हे गाव ते गाव याचा एक कार्यक्रम आपल्या अधिकाऱ्यांनी तयार केला पाहिजे. तोपर्यंत तुम्ही शिक्षकांनी या लशीचं महत्त्व किती आहे त्याचं एक पाम्पलेट त्यांनी काढलेलं आहे. त्यानंतर त्या पालकाच्या संमतीसाठी आपण पत्र काढलेलं आहे, त्याची संमती घेणं आणि कुठं द्यायची याचं आमच्या अधिकाऱ्यांशी ठरवून एक आमच्या तरी तालुक्याचा पहिल्यांदा आपण मास्टर प्लॅन तयार केला पाहिजे, मग माझ्या मतदारसंघाचा मास्टर प्लॅन तयार झाला पाहिजे आणि मग जिल्ह्याचा झाला पाहिजे. तर याला प्राथमिक जी आपली जबाबदारी आहे पालकांची संमती घेणं, कुठं द्यायची हे ठरवणं, त्यासाठी त्याला आवश्यक ते कोल्ड चेनद्वारे ती लस पुरवणं हे वैद्यकीय अधिकारी करतील आणि त्यांना नाश्ता देण्याची जबाबदारी मात्र पुढारी जे आमचे आलेले आहेत ते ते गावागावातले उचलतील. तेवढं तर ते काम जे महिला दिनादिवशीपासून सुरू करतील. आणि किती दिवस लागतील अंदाज मला काही माहिती नाही, ते आता डॉक्टर सांगतील बाबा किती एका ठिकाणी एका कॅम्पला किती आपण इंजेक्शन देऊ शकतो, लस किती देऊ शकतो, त्याप्रमाणे जी व्यवस्था आहे ती कशी करता येईल. आणि हे आपल्या पूर्ण प्रोग्राममध्ये आपल्याला याचा एक गोषवारा आला पाहिजे आणि त्या पद्धतीने तो आपण जाहीर केला पाहिजे. पहिल्यांदा एका दिवशी किती शाळेमध्ये आपण घेऊ शकतो, किती वैद्यकीय उपनयन केंद्रामध्ये, आरोग्य केंद्रामध्ये, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घेऊ शकतो, किती मुलींना दिवसभरामध्ये एक डॉक्टर लस टोचू शकतो, याची थोडीशी वैद्यकीय अधिकारी माहिती दिली आणि त्यांनी बसून आणि शिक्षण विभागाच्या लोकांनी बसून जर प्रोग्राम तयार केला तर त्यांना आवश्यक असलेली सगळी सामग्री आम्ही पोचवू, त्यांना ती सामग्री देऊ, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि एका चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि ज्या महिला या कॅन्सरनं अनेक ज्यांचं टक्केवारी जर बघितलं तर या देशात जगातली टक्केवारी फार चिंताजनक आहे, ती आपल्याला जर कमी करायची असेल तर आपण आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातून सुरू करूया.
आणि त्यातून या कागल तालुक्यामधून आपण आज सुरू करतोय, त्याचा मला मनापासून आनंद आहे. आणि त्या महिला दिना दिवशीच आपण सुरू करायचं ठरवलेलं आहे. मला वाटतं यामध्ये ज्यांना ज्यांना आपल्या शंका असतील, कुशंका असतील, आपले वैद्यकीय अधिकारी आणि शिक्षण विभागाचे अधिकारी बोलल्यानंतर तुमच्या मनातल्या शंका सुद्धा तुम्ही विचारा, शंकेचं निरसन करून घ्या आणि त्यानंतर हे बसून अधिकारी आपला प्रोग्राम जाहीर करतील आणि त्या प्रोग्रामप्रमाणे आपल्या अंमलबजावणी करूया आणि त्या महिलांना या कॅन्सर मुक्तीसाठी आपण निश्चितपणाने सर्व मिळून प्रयत्न करूया. थोडा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. जे समाजासाठी उपयुक्त आहे.